सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कापूस बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत कापूस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ तेराशे पन्नास रुपयात उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च आत्ताच बुक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अमरावती. आवक एकोणऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे सावनेर. आवक चार हजार पाचशे क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा सात हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक दोन हजार आठशे एकवीस क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे एकवीस रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोट. आवक दोन हजार क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा सात हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे मारेगाव. आवक सहा हजार नऊशे पंचावन्न क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार एकशे बहात्तर रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे एकवीस रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे एकाहत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक एक हजार सहाशे तीन क्विंटलची. कमीत कमी दर सात हजार तीनशे एकतीस रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे एकाहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर सात हजार चारशे तेहतीस रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केल्या जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.